चला, आज आपण मस्त पालकची भाजी करणार आहोत. आपण चिरलेला पालक घेतलेला आहे, भिजवलेली मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. असं आपण पूर्ण घेतलेलं आहे साहित्य. आता आपण छान मस्त पालकच्या भाजीला फोडणी टाकत आहोत आणि खुडलेला घेतलेल्या आहेत आपण लसणाच्या पाकळ्या. आता आपण कढईमध्ये टाकणार आहोत तेल. आता आपण पालकच्या भाजीला फोडणी टाकत आहोत. कढईमध्ये आपण टाकलेलं आहे तेल. आता याच्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी छान तडतड होऊ द्यायची मस्त. आता टाकायच्या खुडलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. मस्त लाल रंग येईपर्यंत लसणाच्या पाकळ्या भाजून घ्यायच्या आणि मस्त पालक त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. बघा, लाल रंग आलेला आहे. आता आपण टाकणार आहोत पालक. पालकला छान परतून घ्यायचं. पालक छान आपला मस्त परतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो. टोमॅटो टाकायचं. टोमॅटोला पण छान हलवून आणि परतून घ्यायचं मस्त. आता टाकायची भिजलेली मुगाची डाळ. मस्त याला हलवून घ्यायचं छान. आता याच्यामध्ये लाल चटणी टाकून घ्यायची. लाल चटणी टाकायची. लाल चटणीला मस्त छान परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं मस्त. लाल चटणी छान हलवून घेतल्यानंतर टाकायचं चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान मस्त भाजीला हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने छान अशी मस्त आपली भाजी शिजत आहे. अशा पद्धतीने छान अशी मस्त आपली पालकची भाजी झालेली आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण शेंगदाण्याचा कूट. मस्त असा छान असा जाड, थोडासा जाडसर मस्त शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि मस्त भाजीला असं छान असं हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने छान अशी मस्त भाजी हलवून घ्यायची. अशा पद्धतीने पालकची भाजी केल्यास खूप छान होते, मस्त लागते, एकदम छान लागते भाजी, एकदम मस्त भाजी लागते. अशा पद्धतीने पालकची भाजी केल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.